ए, हळा बे! साले ए! साल्या कुत्रा वा. अबे रोज या रस्त्याला जातो ना, रोज या रस्त्याला येतो, तरी साल्यावा माझ्यावर भुकता का?
रोड हिंड ना मग समजते तुले कुत्र्यानं हिंडाले.
साल्या कुत्रा. हा हा, का मामूली माणूस राव का बे मी? हा, त्याला निवडणुकीला पडलो म्हणून का बे ग्रामपंचायतचे, म्हणून साल्यावा भुकता का बे माझ्यावर? एकदा का निवडून येऊ द्या, साल्यावा तुमची सर्वांची नसबंदीच करून ठेवतो. मग साल्यावा बोंबलत बसा, एक पैदास नाही होतो साल्यावा कुत्र्याला. हा, कुत्रे तर कुत्रे पिले निघाले का बे? हो, या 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 या, हो तुमची माय होय मी, या या बे दूध पाजतो या. ए, क्या क्या अबे ते या न बे, एकूणच भुकता का बे साल्यावा? फक्त माझ्या हातात भेटा तुम्ही, नाही साल्यावा तुमची तर ते चुलीत गेला काम न धंदा.
मामा, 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 मला वाचवला.
हा?
अगं ते बाहेर मला जायचं सुचवले का?
अरे कोणाचा मामा? कोणला मामा? जबरदस्तीने मला तू मामा करत आहेस.
बापा, नातं विसरलाच का?
ओळख नाही ना पळत नाही. हा?
अगं मी तुझ्या मावशीच्या पोराच्या सासऱ्याच्या पोरीच्या मेवणीचा पोरगा, तर भाषा नाही झालो का तुझ्या?
अरे कायचा भाषा ना कायचा भाषा.
गाणं मारू.
अरे कौन से मेरे बहीण का पोरगा है तू? हा?
काय भोसरीचा नाता विसरतो तर मग नातं विसरतेच ना का?
शिव्या देवाचं नाही. हा.
बाय सिधं सिधं नातं आहे मामा.
हा.
मी तुझ्या मावशीच्या पोराच्या सासऱ्याच्या पोरीच्या मेवणीचा पोरगा होत असेल नाही होतो का गा?
हा, होत असेल, होत असेल. तो होतच म्हणालो ना मी.
तर हो म्हणलास कधी
हा. भाषा एकावन्न तुझं फाटफूट होऊन राहिलं.
काय का मामा?
हा.
तुला सांगतो बाय, आता पटाचा ना मंडयाचा सीझन आहे.
हा.
मी एक मंडई पाहायला गेलो, त्या मंडईत माझ्या समोर दोन जवान पोरी उभ्या होत्या.
हा. बरोबर आहे भाषा. अरे आजकालचा हा पटाचा ना मंड्याचा जो सीझन आहे ना, जवान पोराचा ना जवान पोरीचा आहे.
हा, आहे का नाही?
आपल्यासारख्या म्हाताऱ्या माणसाचं काही काम नाही.
नाही का? तर ते ती माझ्याच बाजूले एक तुझ्यासारखा बदमाश मुलगा होता.
बरोबर. हा.
जबरदस्तीने मला मामा म्हणलास, मी काय म्हणलो?
नाही का?
तर मला बदमाश म्हणत आहेस का तू?
अगं तुला नाही म्हणलो, तुझ्या सारखा बदमाश होता म्हणलो.
मामा असं असं नाही नाही.
तर तू झालास का? संजय नाही भैता झाले झाले नाही का का?
हा
तर त्यानं आवडाव पाहिलं आणि त्या दोन्ही पोरीला मारलं, धक्कानं पळाला का.
मग गेले म्हणतात बुड्ढे की जवानी जवानी.
तुला माहित आहे का कमी आग राहते का का बुढे?
हा
तो तर पळाला मामा, पण त्या पोरी बोंबलून उठल्या, इकडे तिकडे पाहिला, माझ्याकडे बोट दाखवला.
हा
जे लोक घारघोर जमा झाले आणि मला कुचलणं सुरू केला ना.
अरे तर पळालास काऊन आहे का तू?
तर बहुता लोक होते ना का. मग कसा तरी एका माणसाच्या टांगीतून पळालो. पडता पडता एका घराचं दार उघडं दिसलं, त्या घरामध्ये जाऊन शिरलो. मामा मार खाऊ खाऊ खूप ताण लागली होती.
हा
बाजूलीच एक बोतल पडली होती, धरलो, उघडलो, झाकण गटागटा पिऊन टाकलो.
हा चांगलं केलास.
काय काय चांगलं केला, तो पाणी नव्हता का, मोहाची दारू होती.
काऊन कसा होता?
मग
ए केला सत्यानाश. अरे नाही पचे तर पेचस काय का तू?
तर मग रे का माहित होत का ना? मग कसा तरी तिथून पळायला गेलो. तर त्या घराची घरमालकीन दर दरवाजावर उभी होती, मला काही दिसली नाही. गेलो ना तिने धाड धूड जाऊन आदळलो, ते भाड धूड पडली. आणि ते धावली म्हणतेस का माझ्या मंगल मामा, आता जर तिनं सुचवलं तर आता पुचकल्याशिवाय नाही राहू आम्ही.
भाषा घाबरने का कोई कारण नहीं है.
हा.
मैं हूं ना, मैं हूं. अरे मेरे होते हुए भाषा तेरा कोई वाकड़ा नहीं कर सकता.
आता कोणती एक भाषा बोललं का मार हिंदी ते तिथे म्हणते.
हाँ हाँ? तर मग का मराठी हिंदी सोड भाषा, माझी तू इंग्रजी नाही पाहिलास.
हा असा
अरे I am watching English, I am English, I am बोलिंग English. अरे भाषा I am बोलिंग इंग्लिश ते हे इंडिया थरथर कापिंग.
हा
विचार पाहून तर मी राहतो पेऊन.
काऊन मामा असतं का मामा?
भाषा हे तर सोड.
हा
आणि ह्या गावच्या महिला मंडळांनी माझं चपलाचा हार घालून स्वागत केलं.
हा बापरे,
विचार काऊन तर मी राहतो पेऊन.
काऊन?
अरे हे तर सोड भाषा, हे तर माणसं आहेत.
हा हा
या गावचे जनावर सुद्धा माझ्यावर किती प्रेम करतात याची कल्पना नाही तुला.
कसं कसं का?
अरे त्या दिवशी मी पेऊन होतो,
हा
नालीत पडलो होतो.
नालीत?
हा, म्हणलं बरेच वेळा आपण जमिनीवर पडतो, चला आपण चेंज म्हणून नालीत पडावं.
हो. वा वा, महान विचार.
तर माहित नाही साल्या गावच्या कुत्र्याला कुठून माहित झालं.
का केला का?
माझ्या भोवताल जमा झाले आणि माझ्यावर पाण्याचा वर्षाव केला.
हा.
विचार काऊन तर मी राहतो पेऊन.
काऊन? मामा फेकू नको का?
आ,
तू म्हणतेस कुत्र्यानं पाण्याचा वर्षाव केला, मला एक नाही समजी, या कुत्र्यानं पाणी आणला कसा कसा आणि टाकला कुठून?
आ, बरोबर आहे भाषा.
हा.
या कुत्र्यानं पाणी आणला कुठून आणि टाकला कस कसा.
हा. हा.
आपल्याला का ते पाणी आणत कुठून आणि टाकत कुठून, टाकणं महत्वाचं आहे.
हे बरोबर आहे मामा.
तर हे सर्व झालं पाहून तर मी राहतो पेऊन.
काऊन? पण मामा पोहोचावा माणूस आहेस का तू?
आ, आ, बॉम्बेवरून आलो, बॉम्बे रिटर्न आहो मी.
कुठून आलास का? बापरे, काय करत होतास का तिथे?
हा, तिथं मी घर जोडाचे काम करत होतो.
म्हणजे बेलदारकी करत होतास?
महाभाषा मजाकच्या वेळेस मजाक, असं बेलदारकी म्हणून माझी लेवल खाली नको करू.
हा. तर घर जोडाचे म्हणलास ना का?
अरे घर जोडायचे म्हणजे मी लगन जोडायचे काम करतो.
अच्छा अच्छा, लगन जोड. मामा, मी लहानपणापासून.